Start. Seven compulsory poses यातून अंतिम गुणांवर क्रम ठरवायचा आहे. Start. Pose number first, front double bicep, Reeboks with thigh muscles. Change. Pose number two, front lat spread. Change. Pose number three, side chest. Change. Pose number four, back double bicep with calves. Nikhil sir, Nikhil sir, गटविजेत्यांना line up करून घ्या. Change. Pose number five, back lat spread. Change. Pose number five, back lat spread. Sorry, pose number six, side tricep. Change. Pose number seventh and last pose, abdominal with thigh muscles. Thank you. Thank you, bodybuilders. Trunk number एकशे सदोतीस, आपण कृपया वॉर्मअप रूम मध्ये जायला हरकत नाही. ट्रंक नंबर एकशे सदोतीस, आपण कृपया वॉर्मअप रूम मध्ये जायला हरकत नाही.
Thank you, thank you body builders, thank you. स्टेजवर एका बाजूला या. राजाभाऊ नावं जाहीर करा. प्रशस्ती पत्रकाचा मानकरी ठरलाय ट्रंक नंबर एकशे अठ्ठावीस सूरज जुगेल. या गटामध्ये पाचव्या क्रमांक विजेत्यास रोख एक हजार रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्ती पत्रकाचा मानकरी ट्रंक नंबर एकशे सव्वीस संतोष मोहिते.
मी चौथ्या क्रमांकाच्या बक्षिसासाठी आमंत्रित करतो सोहम चाकणकर यांनी कृपया व्यासपीठावर यावे.
या गटामध्ये चौथ्या क्रमांक विजेत्यास रोख एक हजार रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्ती पत्रक देत आहेत पुणे जिल्ह्यातील शरीर सौष्ठवपटू म्हणून परिचित असणारे सोहम चाकणकर. आणि या गटातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय ट्रंक नंबर एकशे तीस साईनाथ सूर्यवंशी.
दुसऱ्या क्रमांकासाठी दुसऱ्या क्रमांकासाठी मी आमंत्रित करतो निलेश कंदारे यांना आमंत्रित करतो. रमेश कंदारे यांनी तिसऱ्या क्रमांकाचा बक्षीस द्यावा.
पुन्हा एकदा आजच्या या संयोजन समितीमधील यशस्वी सहकार्य करणारे माननीय कंधारे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या शुभ हस्ते या गटातील तृतीय क्रमांकाचं पारितोषिक देण्यात येत आहे. कंधारे सरांना विनंती करतो की यंदाच्या वर्षीच फक्त अशा स्पर्धेचं आयोजन करून आपल्याला थांबायचं नाही. पुढच्या वर्षी जर खासदार krida महोत्सव नाही झाला तर संस्कृती प्रतिष्ठानचं निमंत्रण आम्ही आठवणीने आपल्याकडून घेणार, याची कृपया जाण ठेवा. आणि या गटातील तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय ऋषिकेश बिरादार.
नंतर दुसऱ्या क्रमांक बक्षीस देण्यासाठी मी आमंत्रित करतो माननीय दिलीप धुमाळ यांनी दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस द्यावे.
गेले अनेक वर्ष याच व्यासपीठावर अत्यंत भव्य दिव्य अशी शरीरसौष्ठव स्पर्धा आयोजन करणारे आमच्या संघटनेचे हितचिंतक माननीय दिलीप धुमाळ यांचं आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. त्यांना विनंती करतो की या गटातील द्वितीय क्रमांक विजेत्यास रोख तीन हजार रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्तीपत्रक पारितोषिक बहाल करावं आणि या पारितोषिकाचा मानकरी ठरलाय टॅग नंबर एकशे एकतीस फिरोज शेख.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी मी आमंत्रित करतो माननीय सागर येवले साहेब यांनी. त्यांनी या कार्यक्रम स्पर्धा पार पाडण्यासाठी त्यांचं मोठं योगदान आहे, त्याबद्दल सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. माननीय सागर येवले.
यांची मूर्ती छोटी आहे परंतु कीर्ती मोठी आहे. जवळजवळ गेली तीस वर्ष व्यायामशाळेच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे विविध खेळाडू तयार करण्याच्या माध्यमातून ज्यांची प्रचिती संपूर्ण पुणे शहराला आहे आणि पुन्हा एकदा पुणे जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेचं प्रतिनिधित्व करत असून आमच्या संघटनेचं आर्थिक बल म्हणजेच खजिनदार म्हणून कार्यरत असणारे माननीय सागर येवले यांच्या शुभ हस्ते या गटातील विजेत्यास पारितोषिक देण्यात येत आहे. रोख पाच हजार रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्ती पत्रकाचा मानकरी ठरलाय टॅग नंबर एकशे सत्तावीस भरत चव्हाण.
पुढे. नंतर सर्व.